भंडारा पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. एचे अंकित मूल्य त्याच्या खर्चाच्या किमतीपेक्षा 1600 रुपयांनी अधिक आहे. जेव्हा एवर 500 रुपयांची सवलत दिली जाते तेव्हा 25% नफा मिळतो. 30% नफा मिळवण्यासाठी ए किती किमतीला विकले पाहिजे असा प्रश्न आहे. जे आपले यूट्यूब चॅनलवरती प्रो मॅक्स प्लेयर आहेत,
अगर जाता है तो यूं मैं ऐसे ऐसे नहीं पढ़ता,
पूरा पेज
ऐसे, और मैं ऐसे रख देता हूँ।
म्हणजे ज्यांना खतरनाक ट्रिक्स पाहिजे असते तर त्यांची ट्रिक्स बघा. ट्रिक्स काय आहे, 1600 रुपये मूल्य आहे अधिक आणि 500 रुपये डिस्काउंट दिला आहे, म्हणजे ओव्हरऑल किती रुपयाला विकलं आहे, 1600 रुपये वाढून 1100ला विकलेलं आहे. आणि ते काय आहे, एका किमतीचे 25% प्रॉफिट आहे आणि त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, 30% नफा मिळवायचा आहे. आता ही जी ट्रिक आहे मी सगळ्यात शेवटी एक्सप्लेन करणार आहे काय काय केलेलं आहे मी तिथे. तर 1/4 एक्स बरोबर फक्त ह्या प्रो प्लेयरसाठी काही काय आहे, हा जो 4 आहे त्या साईडला जाईल, 4 1/4 4 गुणिला 1100 भागीला 130 भागीला 100, हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, 11 चौक 44 गुणिला 130, हा 0ला 0, 13 चौक 52, हातचे आले 5, 13 चौक 52 आणि 5 57 होतात, तर 5720 हे त्याचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. आणि किती मिनिटामध्ये सॉल्व्ह झालं हे 1 मिनिटाच्या आत प्रश्न वाचून. ठीक आहे, जो कन्सेप्ट आहे आपण पहिले कन्सेप्ट समजून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आपण ह्याच्या ट्रिक्सला मी एक्सप्लेन करून सांगणार आहे की मी एक्झॅक्टली काय केलेलं आहे. बघा कन्सेप्ट काय म्हणतो, एचे अंकित मूल्य. आता सगळ्यात पहिले हा कन्सेप्ट समजायला पाहिजे. अंकित मूल्य काय असतं, तर अंकित मूल्य म्हणजे दुसरं तिसरं काही नसून छापील किंमत असते. काही विद्यार्थ्यांना माहिती नसू शकतं हे छापील किंमत असते. तर छापील किंमत काय असते, एखादं तुम्ही माचीस बॉक्स घेतला, मोबाईल घेतला किंवा काही घेतलं तर ती जी MRP लिहिलेली असते त्या गोष्टीवरती ती असते तुमची छापील किंमत. आणि त्या गोष्टीवरती डिस्काउंट भेटतं आपल्याला, म्हणजे काय भेटते, सूट भेटते. आणि आपण कोणत्या तरी एका किमतीला ती किंमत विकत घेतो. ठीक आहे, तर ती त्याच्यासाठी विक्री किंमत असते. आणि खरेदी करणाऱ्याने काय, आता समजा मी 10 रुपयाची गोष्ट घेतली आहे आणि ही मला विकायची आहे समजा 9 रुपयाला, 9 रुपयाला विकायची आहे किंवा 19 रुपयाला विकायची आहे, 20 रुपयाला विकायची आहे असं समजा 20 रुपयाला विकायची आहे, तर मी किती रुपये नफा काढत आहे, तर ही माझी जर समजा खरेदी किंमत आहे आणि मी काय करणार आहे, ती किंमत विकणार आहे 20 रुपयाला, म्हणजे माझा नफा किती झाला 10 रुपये किंवा टक्केवारीत काढायला गेलं तर 100% होतं ॲक्च्युली 20 रुपये. आणि मी काय करणार आहे, जर खरेदी किंमत 10 रुपये आहे तर मी त्याची MRP ही 40 रुपये 30 रुपये असे काहीतरी ठेवणार. आता 40 रुपये जर मी छापील किंमत किंवा अंकित किंमत ठेवली तर ह्याच्यावरती मी सूट किती रुपये दिली, तर 20 रुपये सूट दिली किंवा 35 रुपये असं समजा, तर मी किती रुपये सूट दिली, तर 15 रुपये सूट दिली. हे झालं याचं नफा तोट्याचं बेसिक कन्सेप्ट. आता ह्याच्यामध्ये काय आहे बघा, मेन गणित थोडंसं फिरवलेलं आहे. त्यांनी दिलेलं आहे की एचे अंकित मूल्य म्हणजे ए एखादी वस्तू आहे त्याचं काय केलेलं आहे, खरेदी किंमत, खरेदी किंमत ही किती दिलेली आहे, तुम्हाला दिलेली आहे का, नाही दिलेली. त्याच्यानंतर तुम्हाला विक्री किंमत दिलेली आहे का, बिलकुल नाही दिलेली. पण तुम्हाला काय दिलेलं आहे, मार्क प्राईस किंवा छापील किंमत किंवा अंकित मूल्य हे किती आहे, अंकित मूल्य आहे या खरेदी किमतीपेक्षा. अंकित मूल्य काय आहे त्याच्या खर्चाच्या, म्हणजे त्याला जे काही खर्च, म्हणजे त्याने खरेदी केली 10 रुपये समज आणि त्याला ट्रान्सपोर्टेशन किंवा येणं जाण्याचा खर्च काहीतरी 2 रुपये लागला असेल तर तो त्या वस्तूसाठी 12 रुपये खरेदी किंमत असणार आहे त्याच्यासाठी. तर बघा छापील किंमत, आता ही खरेदी किंमत झाली, त्याच्यावरती तो किती रुपयाला विकतोय त्यापेक्षा छापील किंमत किती रुपये लावतोय, 1600 रुपये अधिक लावतोय, 1600 रुपयांनी अधिक लावले. पण तो काय करत आहे, ह्या छापील किमतीवरती 500 रुपयांची सवलत देतोय. म्हणजे विक्री किंमत काय असणार आहे, एक्स अधिक ह्याच्यामधनं 500 रुपये त्याने सवलत दिली तर किती होणार आहे, एक्स अधिक 1100. परत एकदा सांगतो बघा, छापील किंमत जर त्याची असं समजा तुम्ही की एखाद्याने 100 रुपयाचा प्रोडक्ट आहे हा 140ला लावलेला आहे किंवा 135ला लावलेला आहे असं समजा, आणि ह्याच्यावरती ह्याने किती रुपये डिस्काउंट दिला, 15 रुपये डिस्काउंट दिला, तर हा 100 रुपये प्लस 35, 100 प्लस 35 हा काय असणार आहे त्याचा अंकित मूल्य. पण आता विक्री किंमत किती होणार आहे, 100, कारण की हा 15 रुपये डिस्काउंट देत आहे तर 120 रुपये त्याचा काय होणार आहे, विक्री किंमत होणार आहे. जर बघायला गेलं तर त्याचा नफा किती रुपये झाला, तर हा 20 रुपये नफा झाला. काय झालंय बघा, नीट व्यवस्थित लक्ष द्या. 100 रुपये त्याची खरेदी किंमत आहे, 100 रुपये त्याची खरेदी किंमत आहे, पण त्याला नफा किती रुपये झाला आहे, 100 प्लस 20 म्हणजे विक्री किंमत 100 प्लस 20 म्हणजे 20 रुपये त्याचा काय झाला आहे, नफा झाला आहे. हा 20 रुपये नफा कशावरती झाला आहे, त्याचा खरेदी किमतीवरती. मग तो टक्केवारीत जर काढला तर काय येणार आहे, हा 20% येणार आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की ह्याचा जो काही थोडासा कन्फ्युजिंग कन्सेप्ट आहे, पण थोडं हळूहळू समजून घेतलं तर तुम्हाला नक्की कळेल. बघा काय दिलेलं आहे, त्याचं खरेदी किंमत आणि विक्री किंमत किती आहे, एक्स प्लस 1100. म्हणजे ह्याच्यामध्ये खरेदी किंमत किती आहे त्याची, एक्स आहे. म्हणजे तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता की त्याला नफा किती झालेला आहे, 1100 रुपये. हा काय झाला आहे, नफा झालेला आहे. आणि हा जो नफा झालेला आहे हा किती टक्के आहे एक्सच्या, तर एक्सच्या इथं दिलं बघा, तेव्हा दिली जाते तेव्हा 25% नफा होतो, तर त्याला 25% नफा होतो. कशावरती, तर हा 1100 जो आहे हा त्याचा किती पार्ट असणार आहे, 25% असणार आहे, 1100. तर एक्स ज्यावेळेस आपण चा ची चे घेतो त्यावेळेस आपण काय करतो, गुणाकार. तर 25% हे चिन्ह दिसलं की डायरेक्ट भागीला 100 करायचं असतं. कारण काय आहे त्याच्यामागे, त्याचा अर्थच शेकडा आहे किंवा प्रति 100 म्हणू शकता तुम्ही, म्हणून भागीला 100. तर 1100 हे काय झालं, त्याचं नफा झालेला आहे. तर आता 1 आणि हा 4 म्हणजे एक्स किती आलेला आहे, हा 4 इथे छेदत आहे, तिकडे पाठवला, हा किती कशात जाणार आहे, 1100 गुणिला 4 म्हणजेच किती, 4400 बरोबर एक्स. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की त्याची खरेदी किती आहे, तर 4400 रुपये एवढी त्याची खरेदी आहे. आणि ह्या खरेदीवरती त्याला किती रुपये टक्के प्रॉफिट काढायचा आहे, तर 30% प्रॉफिट काढायचा आहे. तर 30% नफा काढायचा आहे त्याला ह्याच्यावरती. तर 4400 30% काढून ॲड करा, किंवा 4400 चे 130%, कारण की 30% नफा आहे, म्हणून काय करू शकता तुम्ही इथे डायरेक्ट उत्तर काढू शकता. हा 0 0 13 चौक 52 आणि 57. किंवा ह्याला सुद्धा शॉर्ट ट्रिक आहे. जर तुम्हाला कन्सेप्ट कळाला की हा काय आहे, त्याचा नफा आहे आणि हा किती आहे, 25% आहे. आता नफा जर त्याचा 25% आहे, ह्याच्यात बघा थोडीशी शॉर्ट ट्रिक आहे. जर त्याचा नफा 25% आहे, पण तो काय म्हणतो की 25% नसून गणितामध्ये किती आहे, 1100 आहे, कारण की इथे नफा 25% दिलेला आहे आणि तो किती दिलेला आहे, 1100. तर त्यांनी काय म्हटलं की त्याची 130% काढा, 130% काढा. आता इथे काय करू शकता तुम्ही, तिरकस गुणाकार करू शकता. तर एक्स बरोबर किती येणार आहे, 1100 गुणिला हा 130, टक्क्याचं चिन्ह मी जशाला तसं ठेवतोय, भागीला हा 25%. तर आता हे टक्केवारीचं चिन्ह डायरेक्ट कॅन्सल करूया आपण. तर इथे किती राहणार आहे, 1100 गुणिला 130 भागीला 25. तर इथे 1100 म्हणजे काय, 11 गुणिला 100 म्हणूया. तर 25 एका 25, 25 चोक 100. बघा परत 11 गुणिला 4 म्हणजे 44 गुणिला 130 आलेला आहे, ज्याचं उत्तर किती येतं, 5720. ऑप्शन क्रमांक 4 ह्याचं उत्तर आहे. आता शॉर्ट ट्रिक एक्सप्लेन, तुम्हाला कन्सेप्ट समजला असेल तर शॉर्ट ट्रिक पण थोडी बहुत क्लिअर झालीच असणार आहे. बघा काय दिलेलं आहे, आता ह्याच्यामध्ये तर एक गोष्ट क्लिअर झाली की त्याचा नफा किती आहे, त्याचा नफा किती आहे? 25% आहे आणि 25% बरोबर किती आहे? 1100. तर एक्सचे 25% बरोबर किती? 1100. म्हणजे आपण काय करतो तिथे शॉर्ट ट्रिकमध्ये एक्स गुणिला 25%, 25 भागीला 100. आता हा काय येणार आहे? हा येणार आहे किती? 1100 रुपये. हा येणार आहे 1100. आणि ही जी एक्सची किंमत येणार आहे आपल्याला त्याच्यावरती काय काढायचं आहे? 30% प्रॉफिट काढायचं आहे. म्हणजे आपण डायरेक्टच इथे 130 भागीला 100 केलेलं आहे. आता हे जर सॉल्व केलं तर हा 1/4 येतो. हा 4 तिकडे गुणाकारात पाठवला तर 4 गुणिला 1100 गुणिला 130 भागीला 100, हे 00 कॅन्सल झाले तर उत्तर किती येणार आहे? 5270 रुपये. ऑप्शन क्रमांक 4 हे तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर टेलिग्राम ग्रुप आहे आपला, त्यासाठी हा QR code scan करा. जर तुम्हाला आपली फुल चॅप्टर वाईज मेंबरशिप हवी असेल, इथे सिंगल सिंगल गणितं फ्रीमध्ये अवेलेबल आहेत, पण जर तुम्हाला एखादा चॅप्टर डिटेलमध्ये शिकायचं असेल तर त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आणि आपलं एक व्हॉट्सअपचं चॅनल आहे त्यावरती जॉईन करण्यासाठी हा QR code scan करा. धन्यवाद.